हॅलो, नमस्कार. पटपट लाईव्हला जॉईन व्हा. 5:30चा टायमिंग ठरलेला होता आपला. कंप्लीट 5:30ला मी लाईव्ह चालू केलंय. तर लवकर लवकर जॉईन करा. सगळ्यात पहिले मला कन्फर्म करा की माझा आवाज नीट येतोय का आणि क्लिअर दिसतीये का मी? अजून काय कोणी जॉईन झालेलं नाहीये. लवकर जॉईन व्हा म्हणजे बोलता येईल आपल्याला. घर है हम खो न जाए कहीं. स्क्रीनला डबल टॅप करा. लाईव्हचं नोटिफिकेशन गेलं नाही वाटतं कोणाला, कारण टाइम सेट करून पण अजून काय कोणी लाईव्ह जॉईन केली नाहीये.
लाईव्ह घेण्यासाठी मी पटपट काम आवरले, म्हटलं चला अर्धा तास तरी लाईव्ह घेऊ 6 वाजेपर्यंत. त्यानंतर म्हटलं मग लाईव्हचा व्हिडिओ पोस्ट होईल. एवढी अर्धा तास नाही, 10-15 मिनिटं मी घेणार होते, जास्त नाही. पण अजून कोणी जॉईन नाही झालं, त्यामुळे काय बोलू ना मी. शक्यतो मी लाईव्ह आहे ना 300-400 सबस्क्रायबर झाल्यानंतर घेणार होते, कारण मग असंच कोणी जॉईन होत नाही लवकर म्हणून. पण मग आत्ता म्हणजे व्हिडिओ पण टाकणं होईना, त्यामुळे म्हटलं निदान लाईव्ह घेऊन तरी कव्हर करू. ग्रीन झाली नको आपल्याला, ग्रीन स्क्रीन. बोला पटापट, कमेंट करा. शाम भी जिंदगी के।
लाईव्हवरती कुणाला काही म्हणजे नवीन यूट्यूबर्स असतील जे माझ्यासारखेच, ज्यांना यूट्यूब विषयी काही एवढं काही माहिती नसेल, तर त्या संदर्भात देखील तुम्ही मला विचारू शकता. तुम्हाला तुमच्या चॅनलविषयी काही अडचणी येत असतील किंवा काही प्रॉब्लेम्स येत असतील तर तुम्ही मला नक्की विचारा. म्हणजे लाईव्हवर पण विचारू शकता किंवा मग तुम्ही माझ्या एखाद्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये देखील विचारू शकता. नक्कीच मी त्याचं उत्तर देईल. कारण असतं ना की भरपूर जणांना आहे ना खरंच माहीत नसतं की यूट्यूबवरती आले पण मग नेमकं व्हिडिओच्या बाबतीत काय केलं पाहिजे, काय नाही, व्हिडिओ अपलोडच्या बाबतीत, टायमिंग, टॅग वगैरे सर्व गोष्टी असतात. तर जी अडचण तुम्हाला येत असेल तर मला बिनधास्त विचारू शकता तुम्ही. कारण मी पण हळूहळू त्या गोष्टी शिकते. सुरुवातीला एवढं काय कोणाला नॉलेज नसतं. थोडीशी चूक झाली का आपल्याकडून मग आपल्याला ते समजतं, पण मग उशीर झालेला असतो त्या गोष्टीला. त्यामुळे मग तुमच्या बाबतीत नको तसं व्हायला, म्हणून मग मी तुम्हाला म्हणते की काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असतील यूट्यूबच्या संदर्भात, तुमच्या चॅनलच्या संदर्भात, तर मला विचारू शकता तुम्ही. मी होता होईल मला तेवढं नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. त्या संदर्भात मी एक व्हिडिओ पण पोस्ट केलेला आहे माझ्या चॅनलवरती, तो देखील तुम्ही बघू शकता. काही टिप्स आणि ट्रिक्स पाहिजे असल्यास ते देखील तुम्ही कमेंट करा. चॅनल ग्रो होऊ शकतं नाही का आपलं, म्हणजे आपण एकमेकांना असा सपोर्ट केला तर नक्कीच प्रत्येकाचं चॅनल ग्रो होईल. त्या संदर्भात मी एक व्हिडिओ बनवणार आहे. आता मला जसं जमेल तसं बनवेल मी, कारण सॉरी मेसेज, कारण मी म्हणते खरं की व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ बनवल बनवल, पण खरंच मला आहे ना कंटाळा येतोय आता सध्या. असं नाही करायला पाहिजे मी, सगळं समजतंय मला तरी देखील कंटाळा करते मी, म्हणून तर मग मी हे लाईव्ह घेते.
तर त्या संदर्भात देखील मी ना व्हिडिओ बनवेलच, म्हणजे यूट्यूबच्या बाबतीत. आणि आत्ता 2025मध्ये तर भरपूर अशा पॉलिसी यूट्यूबने चेंज केल्या आहे किंवा काही नवीन अपडेट आले जे आपल्याला खूप लेट कळतात, खूप उशिराने कळतात. तर वेळच्या वेळी त्या गोष्टी पण आपल्याला माहीत झाल्या पाहिजे, जेणेकरून ती चूक आपण आपल्या चॅनलमध्ये करणार नाही किंवा व्हिडिओच्या बाबतीत करणार नाही, होणार नाही आपल्याकडून ती चूक. तर आला नाही तो शाळेतून अजून? अजून तर काय कोणी जॉईन होई नाही. तर मला असं वाटतंय की आता लाईव्ह बंद करावी मी, कारण हा व्हिडिओ तर राहीलच तुम्हाला बघण्यासाठी लाईव्हचा. तर नक्कीच व्हिडिओ बघायला करता आली असती, बोलता आलं असतं, पण अजून कोणी जॉईन झालेलं नाही, त्यामुळे मग काय बोलणार ना. पण एवढं नक्कीच आहे की जे कोणी माझे सबस्क्रायबर आहेत ना, तर खरंच त्यांना देखील काही अडचणी, प्रॉब्लेम असू शकतात, असतील तर नक्की विचारा, नक्कीच उत्तर देईल. आणि आपण काय करतो की जे सबस्क्रायबर जास्त, आपल्याला असं वाटतं की त्या व्यक्तीकडूनच आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन मिळू शकते, पण असं काही नसतं. ज्याचे सबस्क्रायबर कमी आहेत तर त्यालाही त्या गोष्टीचं नॉलेज असू शकतं, त्यामुळे मग शंका विचारत चला. आणि तुम्हालाही काही माहिती असेल तर ते पण मला सांगा. हे तर मी पहिल्यापासूनच तुम्हाला बोलत आलेली आहे, कारण प्रत्येक व्यक्ती परिपूर्ण नसतो. काही गोष्टी अशा असतील की ज्या मला माहिती आहे, ज्या मला मला माहीत असतील किंवा तुम्हाला माहीत नसेल, किंवा तुम्हाला ज्या माहिती असेल त्या मला माहीत नसतील, तर त्या पण तुम्ही मला सांगा, फायदाच होईल त्याचा. आणि आपल्याला एकमेकांना सोबत घेऊनच पुढे जायचं आहे, कारण खूप अवघड आहे यूट्यूबमध्ये सक्सेस होणं. पहिल्यासारखं नाही राहिलं आता, कारण पहिल्यासारखं यूट्यूबने आता सर्रास सरसगट काही गोष्टी ठेवलेल्या नाहीत. आता प्रत्येक गोष्टीत टर्म्स अँड कंडिशन आल्यात, त्यामुळे मग एवढं सोपं नाही आहे. पण एवढं नक्कीच आहे की आपण स्ट्रगल केला तर त्याचं फळ आपल्याला मिळणार, एवढं तर खात्रीशीर.
तर ठीक आहे, चला मी आता लीव्ह घेते. लाईव्हचा व्हिडिओ बघा, काही अडचणी असतील, प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा. स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. बाय.